जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे चोपन्न. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. माऊंट अबू हे सर्वांनाच माहीत आहे, सर्वांनाच ठाऊक आहे. राजस्थानमध्ये माऊंट अबू हा हे फार मोठे ठिकाण आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्याची निर्मिती केली गेली होती. ब्रह्मकुमारी ओम शांती, ओम शांतीचे त्या ठिकाणी फार मोठे केंद्र आहे. त्या ठिकाणी ब्रह्माकुमारीचे ओम शांती शिवबाबा यांचे फार मोठे मंदिर बांधलेले आहे. त्या ठिकाणीच बरेच पाहण्यासारखे पर्यटन ठिकाण वगैरे सर्व त्या ठिकाणी एकदम सुंदर असे पर्यटन असल्यामुळे दूरदूरवरून दुसऱ्या देशामधून त्या ठिकाणी पर्यटक येत असतात. अशाच प्रकारे आमचे वडील आणि गावातील nighojमधील निमगावमधील बरेचसे सेवेकरी ते सेवा करीत होते, ओम शांतीला जात होते. आमची आई वडील आणि गावातील बरेचसे लोक ते सर्व राजस्थानमध्ये गेली होती. मोहन टापू नंतर नाव त्याचं पडलं होतं आणि सर्वात अगोदर त्याचं नाव वेगळंच होतं. परंतु जसजसे पर्यटक त्या ठिकाणी यायचे, धर्तीवरतील दुसरा स्वर्गही त्यांना म्हटलं जायचं. पृथ्वीवरील स्वर्ग असे त्यांना म्हटलं जायचं. त्या ठिकाणी बरेच ब्रह्माकुमारी त्या ठिकाणी राहत असत, त्यांचं ते केंद्र होतं. आमचे वडील हे सर्व तिथे गेले होते. ते सर्व तिथं कार्यक्रम त्यांचे चालायचे, प्रवचन वगैरे ज्ञानाच्या गोष्टी हे सर्व त्या ठिकाणी चालत असत. पहा, चारी बाजूनी पहाडी, दरी, डोंगर, पाणी हे सर्व त्या ठिकाणी असल्यामुळे निसर्गरम्य एकदम सुशोभित केलेली ती झाडी, वेली, फुले सारखी आणि चारी बाजूनी मधोमध ते पाणी वाहत, जसं काही स्वर्ग त्या ठिकाणी अवतरला की काय असा भास होत असे. मीही राजस्थानला राहत होतो. राजस त्याचप्रकारे तेथील सर्वच एक विलक्षण अतिसुंदर मनमोहक असं ते दृश्य दिसायचं. परंतु त्या वडील तिथे गेले होते आणि अचानक वडिलांचं त्या ठिकाणी दुखू लागलं आणि मग त्या ठिकाणून इथे आम्हाला घरी फोन आला. घरून आमची मोठी बंधू आणि लहान बंधू त्यांना घेण्यासाठी इथूनच स्पेशल गाडी करून माऊंट अबूला गेले. वडिलांच्या छातीत दुखायला लागलं होतं. तिथे दवाखाना वगैरे हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार वगैरे घेतले आणि नंतर वडिलांना परत घरी घेऊन आलो. अशा प्रकारे माऊंट अबूला वडील जाऊन आले आणि त्यांची प्रकृती घरी आल्यानंतर हळूहळू ठीक व्हायला लागली.